दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमरावती येथे सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली माननीय न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा सत्कार सोहळा त्यांच्या कमलकृष्ण निवासस्थानी दुपारी ठीक दीड वाजता पार पडला. तर अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने भव्य सत्कार समारंभ सायंकाळी सहा वाजता स्वामी विवेकानंद सभागृह अमरावती येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास सत्कार मूर्ती माननीय न्यायमूर्ती भूषण गवई, सो डॉक्टर तेजस्विनी भूषण गवई, आई डॉक्टर कमलताई रामकृष्ण गवई, भाऊ डॉक्टर राजेंद्र रामकृष्ण गवई, समाजभूषण मधुकरराव मांजरमकर, उच्च न्यायालय न्यायमूर्ती नितीन सांबरे, न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर अनिल किलोर, न्यायमूर्ती प्रवीण पाटील, प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश अमरावती सुधाकर यार्लगड्डा, सदस्य बार काउन्सिल ऑफ इंडियाचे ॲडव्होकेट आशिष देशमुख, सदस्य बार काउन्सिल महाराष्ट्र अँड गोव्याचे ॲडव्होकेट पारिजात पांडे, ॲडव्होकेट सुनील देशमुख, आशिष लांडे, अमोल मुरळ, विद्या मानके, ऋषिकेश उपाध्ये, सुमित शर्मा, अक्षय बोळे, नेतल मल्ला, आशिष सिंह परिहार, विशाखा तागडे, पूनम रिठे यांची व अमरावती खासदार आमदार यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Amravati.
Sir, ordnance फॅक्टरीमध्ये जे आहे ना, त्यांची मोठी आता हे सर्व यंग आहे आणि याचे लीड हे आपले इंदोरकर साहेब करतात.
नवीन युनियन झाली. चांदोरकर.
चांदोरकर साहेब. तर यांनी
सरन्यायाधीश सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांच्या सत्कार सोहळ्यानिमित्ताने माननीय सरन्यायाधीश यांची रक्ततुला करण्याच्या हेतूने दिनांक वीस एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्हा वकील संघ.